नमस्कार मंडळी, Cook with poojaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज इथे आपण काय बनवणार आहोत कदाचित तुम्हाला फोटो पाहून कळालंही असेल. तर आपण इथे आज काशीफळ भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. तर आता इथे प्रत्येक भागात याला वेगवेगळे नाव आहे, कुणी काशीफळ भोपळा म्हणतं, कुणी डांगर म्हणतं. तर तुमच्या इकडे या भाजीला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर सुरू करूया. त्यासाठी मी इथे आपलं जे काशीफळ भोपळा आहे तो अशा पद्धतीने बटाट्याच्या आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. आता इथे मी पावशेरला थोडं पावशेर आणि थोडंसं वरती भोपळा होता तो छान असा व्यवस्थित चिरून घेतला. त्याची साल काढून चिरायचा आहे आणि तो चिरला की पाण्यामध्ये घालून थोडा वेळ तसंच ठेवणार आता जोपर्यंत आपण ठेचा तयार करून घेऊयात. त्यासाठी काय करायचं, सात ते आठ चांगल्या तिखट मिरच्या घ्यायच्या आणि लसूण घ्यायचं, जिरे घाल घालायचे, मीठ घालायचं आणि छान याचा ठेचा तयार करून घ्यायचा. मिरच्या थोड्याशा तिखट यासाठी की जो भोपळा आहे तो चवीला थोडंसं गोड असतो, तर थोडंसं चरचरीत केलं तर खूप छान लागतो आणि जर आपण फिक्का ठेवला तर तो गोड गोड लागतो. जर तुम्हाला गोड गोड आवडत असेल तर तुम्ही फिक्काही करू शकता. त्यानंतर इथे ठेचा आपला होत आला की यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालायचे भाजलेले आणि हे पण यासोबत कुटून घ्यायचे. आता इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीचा ठेचा इथे तयार झालेला आहे. जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही आहे, मीड मीडियम असं वाटण ठेव ठेवायचं आहे हे. चला तर आता याला फोडणी देऊन घेऊयात आपण. कढईमध्ये तेल घालायचं, दोन चमचे तेल घालायचे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल छान तापून घ्यायचं, मोहरी घालायची. आता जिरे आपण यात घालणार नाही आहोत कारण आपण वाटताना जिरे घातलेले आहेत ठेच्यासोबत. आता इथे मोहरी जी आहे ती छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की तयार केलेला ठेचा जो आहे तो पूर्ण यामध्ये घालून घ्यायचा आणि छान असं दोन मिनिटभर कमी कमी गॅसवरती परतून घ्यायचा. यासोबतच चिमूटभर हळद आणि हिंग घालायचं, ते पण छान तेलामध्ये परतून निघेल. तर अशा पद्धतीने हे परतून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटभर इथे परतून घेतले. धुतलेला भोपळा यामध्ये घालून घ्यायचा किंवा डांगर तुम्ही जे म्हणत असाल ते यामध्ये घालून घ्यायचं. आणि साल तर अवश्य काढायची, सालीमुळे शिजायलाही वेळ लागतो आणि टेस्टलाही काही बरोबर लागत नाही ती. तर अशा पद्धतीने हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता यात आपण मीठ वगैरे काहीच घालणार नाही आहोत, आपण सगळे यामध्ये ठेच्यामध्येच मीठ शेंगदाणे सगळं काही घातलेलं आहे. तर याला फक्त झाकण ठेवून आपण सात ते आठ मिनिट परतू द्यायचं आहे आणि पुन्हा एकदा त्याला छान असं हलवून घ्यायचं आहे, खालीवरती करायचं आहे. इथे आपला भोपळा शिजला की नाही त्यावर डिपेंड आहे, कधी पाच मिनिट लागू शकतं, कधी सात मिनिटं पण लागू शकतात. तर जास्त गाळही करायचं नाही आपल्याला. तर आता मला थोडंसं कच्चं वाटलं म्हणून मी पुन्हा एकदा दोन मिनिटभर झाकण ठेवलं आणि इथे आपला आता भोपळा जो आहे तो छान असा शिजलेला आहे. तुम्हाला दाखवते पहा मी. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पाहू शकता तुम्ही भोपळा छान असा शिजलेला आहे.
इथे गरम चमच्याने दाखवते मी तुम्हाला. एकदम गाळही करायचं नाही आहे, गाळ झाल्यानंतर पेस्ट खाल्ल्यासारखं वाटतं ते. तर अशा पद्धतीने बटाट्यासारखं शिजलं की गॅस बंद करून घ्यायचा आणि मस्त पोळीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते ही भाजी. आणि मुलांनाही द्या, खूप हेल्दी असते ती. जर तुम्ही नवरात्रीचे उपवास वगैरे करत असाल तेव्हाही तुम्ही ही भाजी नक्की करून खाऊ शकता. उपवासालाही ही काशीफळ भोपळं चालतं. तर अशा पद्धतीने ही भाजी सर्व करायची आणि मस्त गुटुगुटू खायची, खूप छान लागते. आणि मुलांना जर आवडत नसेल तर तुम्ही बटाट्याची भाजी म्हणून तुम्ही त्यांनाही देऊ शकता, कारण मुलांना बटाटा हे सगळ्यांच्याच आवडीचं असतं. चला तर भेटूया अशाच नेक्स्ट रेसिपीमध्ये.